स्पर्धा परीक्षेत उर्दू माध्यमाच्या विद्यार्थ्यांचा सहभाग वाढवा याकरिता घेण्यात आलेल्या बेरार तालीमी कारवा स्पर्धा परीक्षा पुरस्कार वितरणाचा शुभारंभ यवतमाळ येथून करण्यात येणार आहे. या अनुषंगाने एकवीस सप्टेंबर रोजी इकारा हायस्कूलमध्ये पुरस्कार वितरण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती माजी मंत्री खान मोहम्मद अझहर हुसेन यांनी दिली. स्पर्धा परीक्षेत उर्दू माध्यमांच्या विद्यार्थ्यांचा सहभाग वाढवा याकरिता घेण्यात आलेल्या बेरार तालीम कारवा स्पर्धा परीक्षा पुरस्कार वितरणाचा शुभारंभ यवतमाळ येथून करण्यात येणार आहे. या अनुषंगाने एकवीस सप्टेंबर रोजी इकारा हायस्कूलमध्ये पुरस्कार वितरण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती माजी मंत्री खान मोहम्मद अझहर हुसेन यांनी विश्रामगृह येथे आयोजित पत्रकार परिषदेत दिली. उर्दू शाळेमधील शिक्षणाचा दर्जा दिवसेंदिवस खालावत चालला आहे. स्पर्धा परीक्षेत उर्दू माध्यमाच्या विद्यार्थ्यांचा सहभाग फार कमी आहे. उच्च शिक्षण ग्रहण करण्याचा उर्दू विद्यार्थ्यांचा प्रमाण नगण्य आहे. या तक्रारीचे निराकरणासाठी सकारात्मक व ठोस पावले उचलण्यासाठी पुढाकार घेऊन बेरार तालिमी कारवाने विदर्भमध्ये मागील वर्षी कायम केले. बेरार विभागाचे बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ व अमरावती जिल्ह्यातील उर्दू माध्यमाच्या शाळेत दर्जेदार शिक्षण आणि स्पर्धा परीक्षेत सहभागी होण्यासाठी व त्यांना प्रोत्साहित करण्याच्या उद्देशाने शिक्षणाची पातळी वाढविण्यासाठी इयत्ता पाचवी ते आठवी आणि दहावीच्या प्रत्येक विषयाचे शंभर प्रश्न विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून देण्यात आले होते. यात सहाशे प्रश्नांपैकी शंभर प्रश्नांचे बहुपर्यायी प्रकारचा पेपर जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये घेण्यात आलाय. यामध्ये इयत्ता पाचवी ते आठवी आणि दहावीचे एकतीस हजार पाचशे त्रेपन्न विद्यार्थी व विद्यार्थिनींनी सहभाग घेतला होता. गेल्या वर्षी स्पर्धा परीक्षामध्ये यशस्वी विद्यार्थी पाच लाख छत्तीस हजार इतके वितरित होते. त्यासोबतच परीक्षेचे प्रश्नपत्रिका व इतर बाबींवर एक लाख सत्तर हजार अशी एकूण सात लाख सहा हजार रुपये करण्यात आले होते. यावर्षी एकूण एकशे त्रेसष्ट शाळांचा इयत्ता पाचवी ते आठवी आणि नववीचे पंचवीस हजार विद्यार्थी विद्यार्थिनी सहभागी झाले. त्या स्पर्धा परीक्षेमध्ये पहिला, दुसरा व तिसरा क्रमांकाच्या गुणवंत विद्यार्थ्यांनी एकूण चार लाख पंच्याहत्तर हजार रुपयाचे पुरस्कार देण्यात येणार आहे. यात यवतमाळ येथे पंच्याहत्तर हजार रुपयाच्या स्पर्धा परीक्षा पुरस्कार वितरण होणार आहे. या पुरस्कार वितरण सोहळ्याला खासदार संजय देशमुख, महिला काँग्रेस प्रदेशाध्यक्षा संध्याताई सवालाखे प्रामुख्याने उपस्थित राहणार आहेत. यावेळी पत्रकार परिषदेला जावेद अन्सारी उपस्थित होते.
देखिए, एग्ज़ाम कब हुई थी? तीस मार्च को हमारा एग्ज़ाम हुआ था पिछले साल. और जो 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 भी हमने क्या किया, जैसा आपको बताया शॉर्ट में, कि पांचों ज़िलों में हर ज़िले में एक प्रोग्राम हम ऐसा लेते हैं जो पूरे डिस्ट्रिक्ट के स्कूलों का इनाम वहाँ बांटते हैं. पिछले साल दारव्हा में हमने यहाँ के इनामात बांटे थे माणिकराव जी ठाकरे के हाथ से. इस बार आपके खासदार के हाथ से हम यवतमाल में प्रोग्राम ले रहे हैं. नेक्स्ट ईयर और कोई दूसरे स्पॉट पर लेंगे जैसा हमको लगेगा. अब कभी कभी डबल भी रिपीट भी कर देते हैं, ऐसा नहीं है. अकोला ज़िले का प्रोग्राम भी हम लोगों ने ऐसे ही किया था कि अकोला में लिया था, दूसरा प्रोग्राम हम लोगों ने पातूर में लिया था ग्रामीण का. तो जहाँ जहाँ ज़्यादा हम तो चाहते ही हैं कि ये प्रोग्राम दो दो तीन तीन हो, लेकिन क्या संस्थाओं पर भी बाहर आना है ये भी हमको देखना पड़ता है. तो भी जो संस्था उस लायक है वो तैयार है उस काम बार को उठाने के लिए, इसलिए कभी कभी हमको एक ही लेना पड़ रहा है. मेरी तो कोशिश ये रहेगी कि हर तालुके में हमारा अगर फंक्शन हो जाए तो ज़्यादा अच्छा है. अब मुझे एक बात आप लोगों की बहुत तारीफ़ करना पड़ेगी, जो रेस्पॉन्स आपका यहाँ मिला यवतमाल में, वो हमारा अकोला तो खैर हमारा घर है.